अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत माना येथे शासकीय जमीन गट नंबर 43 आणि 44 मधील 6 हेक्टर जमिनीवर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 या प्रकल्पाचे काम सुरू आहे. या प्रकल्पात स्थानिक नागरिकांना रोजगार देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. गावाची अंदाजित लोकसंख्या 20,000 एवढी आहे. गावामध्ये अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत, तरी ते उदरनिर्वाहासाठी गाव सोडून पोटाची खळणी भरण्यासाठी बाहेरगावी जात आहेत. शासनाने सौर ऊर्जेसाठी Mega Engineering and Infrastructure Limited या कंपनीला दिलेल्या सौर ऊर्जा प्रोजेक्टमध्ये बेरोजगार तरुणांना नोकरी तसेच सेक्युरिटी गार्ड, ऑफिस बॉय, सफाई कामगार इत्यादी इतर कर्मचाऱ्यांना स्थानिक माना गावात रोजगार उपलब्ध करून द्यावा. जर बाहेरील कामगार घेऊन प्रोजेक्ट सुरू केला तर या प्रोजेक्टच्या आणि Mega Engineering and Infrastructure Limited कंपनीच्या विरोधात युवकांना आणि गावातील नागरिकांना रोजगार मिळेपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाच्या वतीने लोकसभा प्रभारी सचिन कोकणे आणि ठाणे जिल्हा महासचिव यांनी मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, पालकमंत्री कार्यालय अकोला, महावितरणाचे मुख्य अभियंता अकोला यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनात कारवाई न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भविष्यात मोठे जनआंदोलन उभारेल, याची शासनाने व सौर ऊर्जा प्रकल्प व्यवस्थापनाने गंभीरपणे दखल घ्यावी.
Republican Party of India ये राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने आणि माना ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जामटीपाटा येथे सोलर पॉवर प्लांटचं काम चालू आहे आणि ती जागा आधी काही गरीब कुटुंबातील व्यक्ती पेरणी वगैरे करून आपला उदरनिर्वाह संसार चालवत होते. म्हणजे शासनाने ती जागा पॉवर प्लांटसाठी राखीव करून ते Mega Engineering and Infra Project या कंपनीला दिलेली आहे. पण पक्षाच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आज आम्ही त्या जागेवरती जे काही कामगार आणि मजूर कामाला लागतील हे मानागावचे स्थानिक तिथे रोजन कामावर घ्यावे ही आमची मागणी आहे. असे न झाल्यास आम्ही त्या प्रोजेक्टच्या आणि जोपर्यंत गाववासियांना आणि रोजगार उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आम्ही असं आंदोलन छेडू. त्यासाठी मूर्तिजापूरचे SDM साहेब, नंतर आपले जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय अधिकारी, आपले पालकमंत्री साहेब आणि महावितरणचे मुख्य अभियंता यांना आम्ही आजच्या तारखेत पत्रव्यवहार केलेला आहे. या पत्रव्यवहाराचं लवकरच आम्हाला ते उत्तर देतील आणि आमच्या माना गावातील युवा वर्गाला आणि ज्यांची शेती तिथे गेलेली आहे त्यांच्या घरातील एक एक मुलाला कामावर घेतील अशी मी आशा करतो. आणि जर नाहीच झाले तर याच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडू, हे मी तुम्हाला Republican Party of India Akola जिल्हा प्रभारी या नात्याने इथे तुम्हाला सांगतोय.